आई मातोश्री झोपल्या होत्या. झोपल्या झोपल्या चमत्कार झाल्यासारखं एक काय चमत्कार झाला कळलं नाही, पण बा आईंच्या हातात फळ आलं. त्यांना पत मालकाला उठवलं पाटलांना आणि विचारलं, हे फळ आलंय मला, स्वप्न साक्षात्कार झालाय आणि हे फळ खा म्हणून सांगतात. ते म्हणले मग भ्रम झाला असेल तुला. नाही म्हणले खरंच झालंय. म्हणजे खा फळ. ते फळ खाल्ल्याचं फळ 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 खाल्ल्याच्या नंतर जे हे फळ मिळाले याच कीर्ती रूपानं शिल्लक राहिले तुम्हाला. तुम्ही पाहिलं असेल बाबांनी गा गोहत्या बंद केली त्या काळात. चौसाळा का चिंचाळा गावामध्ये गाय कापायची परंपरा होती. गायच्या गळ्यात मिठी मारली आणि सांगितलं मला कापा अगोदर, नंतर गाय कापा. बंदच झाल्या गोहत्या, बंद. म्हणजे तुमच्या आमच्या जीवनामध्ये ज्यांची कुळ आहे, ज्या कुळाची परंपरा आहे ती लय महत्वाची. तुम्ही पाहिलं असं पतीच्या नंतर राज्य केलं, अशा स्त्री परत होईल का? पती गेले आणि मग राज्य केलं, अहिल्यादेवी होळकरांनी. अजून तुम्हाला मुद्दा सांगतोय का, शंभूराजे मेल्याची घटना फक्त बोबाटा केला कोणी? महाराजांनी. आग्र्याच्या आग्र्याहून माघारी येताना शंभूराजे मेले असं मुद्दाम सांगितलं. गडावर सगळे लोक रडत होते, सगळा परिसर रडत होता, महाराष्ट्र रडत होता, शंभूराजे गेले म्हणून. आऊसाहेबही रडत होत्या. पण ज्या वेळेस तर महाराजांना असं वाटलं की आऊसाहेब जगायचे नाहीत, नातवाच्या दुःखानं मरून जातील, म्हणून त्यांना कानात सांगितलं आपला मुलगा आहे सुखरूप आहे. फक्त दोघांनाच माहित होतं, उत्तर आहे का बरं का. त्या मुलाची जिवंतपणे माती केली. माती करतात ना आपल्याकडे, ती माती केली, सावडलं, त्यांचं गोड जेवण घातलं, दहावा घातला, दहाव्याला पिंड केले, पिंडाला कावळा येना येना म्हणून सगळे पाया पडाय गेले. ते कावळा येत नाही म्हणून प्रत्येक त्यांची आई पाया पडायला, चौघी जणी त्या पाया पडाय गेल्या, आठ होत्या, चौघी जणी पाया पडाय गेल्या, पण कावळा आला नाही. स्वतःची सून विधवा झाली जिवंत मुलगा असताना. कपाळाचं कुंकू पुसावं लागलं, पांढरं पातळ निसायला दिलं, आजी आणि नातसून सारख्या दिसायला लागल्या. ह्या सगळ्या गोष्टी महाराजांनी बघितल्या, पण मुलगा परत येईपर्यंत ते समाधान राहिले, दुःख दाबून धरलं. ह्याला म्हणतात बाप. आपले चार मुलं आहेत, चार होत नाही, त्यांना जर समाजात मान मिळत असेल तर मी आत्महत्या करतो असं विठ्ठल पंतांनी म्हणावं, त्याला म्हणायचं बाप. माझ्या मुलांना सुख देणारे लोक आहेत, आळंदीतले सुख देतील तर मी आत्महत्या करतो, त्याला पुरावा आहे का? माझा राम जर वनवासाला जातोय तर मी जगणार नाही, पण पत्नीनं दिलेला शब्द मान्य केला आणि पत्नीच्या शब्दानं रामाला वनवास सांगितला आणि भरताला राज्य सांगितलं. राम गेल्यावर मरून गेलं ती बाप. राम गेल्यावर पाच सहा दिवसात मेले ते. याचं उत्तर कळलं का? बापाचं काम असं असतं. पण काही लोक काय करतात, बापाला किंमत, बापाची दिशा पाच पन्नास वर्षाची असते पुढची. हे महिला म्हणजे तुम्हाला सांगा, तुम्हाला पाच पन्नास वर्ष तुम्ही पाहते नाही, तुम्ही कुठे पाहत्या?
पायाकडे. तुम्हाला उद्याची चिंता आहे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची चिंता आहे, पण आयुष्याच्या शिदुरीची चिंता कोणाला आहे? या बाबांना चार मुलं होते, चार. आम्ही लहान होतो त्यावेळेस कपडे घेऊन जायचो तिकडे प्रेस करायला, तर त्यांची जी पद्धत होती का नाही संसारिक करण्याची, ती वेगळी दिशा होती. एकत्र कुटुंब, आक्का म्हणायचे त्यांचे, तुमच्या आईंना आक्काच म्हणायचे सगळेजण. तर ह्या सगळ्या कुटुंबाला जबाबदार कोण होतं माहिती आहे की? हे दोनच पती पत्नी. एवढा मोठा येल भांडवला गेला, आज यांची भरभराटी, पण ती आक्काचाही आशीर्वाद आहे, आजोबांचा आहे. यांच्या कुटुंबात कोणतंच कमी नाही राहिलं, तर संपूर्ण भरपूर झाले, सगळे प्रसन्न आहे. आणि ही फक्त कृपा कशी असती, ते कष्ट केलेल्या माणसाचं फळ असतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरण सेवा आमची परम पांडुरंग परत परंपरा आहे. किती वर्षाची अनादी कालापासूनची परंपरा आहे. तसं तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये तो अनुभव आला. माऊलींना सांगितलं, हे बाबा साथी बाजार, तुम्ही आलात बाजारामध्ये, कोण कुणाचं नाही, अभंगाचं दुसरं चरण.
कोणाचे माये बाप
कोण कुणाचं नसतं, कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मर्ग जळ वत जायला राया. तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला जे दिसतंय ते डांबरीवर ऊन चमकत आहे, त्याला लांबून बघितलं पाणी दिसतंय, पाणी का? किंवा डोंगरामध्ये गेल्याच्या नंतर उन्हाळ्यामध्ये सगळीकडे चढाया दिसतात, आपण त्याला म्हणतो पलीकडे पाणी दिसते काय नो. किती हरण पाणी बघायला गेलं, मिळणार आहे का त्याला? धावून धावून पळून पळून थकलं, पण त्याला समुद्रही दिसला नाही, धरणही कसं दिसत बरं का? त्याला पाणी कुठे आहे? नसेल तर त्याला पुरावा आहे का? तुम्ही ज्याला सुख म्हणता ते सुख नाही, ज्याला समाधान म्हणता ते समाधान नाही. आता तुम्ही पहा, हे जे अन्नदान आहे ना आजचं, ही माणसाने खाल्लं पाहिजे. हेच माणसं नेमकं खात नाही. काही ना म्हणलं ना का खात नाही, <laughs> मी काशीला गेलतो. आता काही इतके माणसं ब्रह्मात राहतात, हे नाही खायचं. आमच्या दिंडीत सुद्धा बरेच लोक खात नाही. मला एखादा फोन आला पडून, ते म्हणले अहो आपली दिंडी आपल्याकडे जेव्हा येणार आहे, पण आमच्याकडे सुद्धा पडलेलं आहे. मी म्हणलं फक्त सांगू नका वारकऱ्याला, करा जेवाय. नाही सांगितलं काय खाते नाही. आम्ही गेलो, भजन बिजन केलं, पंक्ती बसले जेवाय, आणि ती म्हातारी गेली ना एक मध्ये, ती म्हणली बाई तुझ्या कपाळाला कुंकू का नाही ग? ती बाई म्हणली आम्हाला सुताक पडले. ही बाई आली, हिनं सांगितलं यांना सुताक पडले ना, आपण जेवाय बसलो. पाच पन्नास जण उठले ना, आम्ही नाही जेवणार. मी काही म्हणतच नाही, आता मरू दे म्हणलं. ते नेले शनी शिंगणापूरला जीव घातले, ते खाणार नाही म्हणले रे, ते नेऊन जीव घातले तिकडून. महाराज आम्ही पैठणला गेलो ना, आम्हाला त्या माणसाच्या ते गोड दहाव्याचं प्रवचन आलं, जे मेलं होतं का, ते म्हणले पाकिटाचं कसं काय? म्हणलं काही नाही, तुम्ही आम्हाला जीव घालतात, म्हणलं पाकिटाचं काय करायचं? मी आपलं दहावीचं प्रवचन केलं, माघारी निघताना ते म्हणले तसं नका जाऊ, वारकऱ्याला काहीतरी न्या ना इथून, निदान दक्षिणा काय म्हणलं नाही, उरलेली बुंदी द्या म्हणलं. मी तिथं एक पंचवीस किलो बुंदी आणली उरलेली, आणि पैठणला काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं काल्याचं कीर्तन झाल्यावर पंक्तीत वाढली. जे खात नव्हते त्यांना संपून खाल्ले. ती एक काय म्हणलं मला माहिती की जेवताना रात्री तर बुंदी केली नाही, आणली कुठून? म्हणलं कालच्या दाव्याची होती उरली. मग काय आता वक्तील का? उगच उगच भ्रम आहे का नाही? काय मला सांगा, मन में चंगा तो. अहो जाऊ द्या, वाटानं भिकारी चाललं रस्त्यानं, वाटानं वाट सर पोटात त्याची भूक लागली, घाट चढून वर आलं आणि खाली निघायचं घाट आलं आणि त्याला लय भूक लागली आणि त्यानं इथं विचारलं का हो गावात काय आहे? काय नाही म्हणजे कार्यक्रम आहे. ते काय काय आलं, पंक्तीत बसलं जेवाय, दणकून जेवला पोटभर. आणि त्यानं शेजाऱ्याला विचारलं कशाचं जेवण आहे? ते म्हणलं गोड जेवणाचं. हा मला वाटलं लग्नाचंच आहे, मग खाल्लेलं का वखत होता? अरे भूक लागली तुला काही खा, भूक लागली आहे ना, नसेल कळत तर शेवट सांगता, जाऊ दे आता गप्पाच मारल्या म्हणून नाही. तुम्हाला संगतीचा परिणाम सांगतो. एक माळी होती, माळी कळते ना, फुलं विकणारं माळी, आणि एक माशेवाली होती.
त्या दोघीची मैत्री. आणि एके दिवशी माळणीच्या घरी ती मासेवाली मुक्कामाला आली. उशीर झाल्यामुळे गाडी सापडली नाही. आता तिच्या घरामध्ये पाच पन्नास फुलं होते जातीची, तिला इतका सुगंध यायचा. आता फुलाचा सुगंध का कमी येत असं नाही, पण ही जी मासे रोज विकते तिला ती वास सहन होईना. ते जाई जुईच तिला वासच सहन होईना. तिनं काय केलं, ती म्हणे काय तुझ्या घरामध्ये फार वास येतो. ती म्हणे अरे फुलाच येतोय, पण ती मला सहन होत नाही ना. तिला अडीच वाजेपर्यंत झोप लागली नाही. अडीच वाजले. ती म्हणे मला काय आज झोप लागत नाही. पण तिच्या डोक्यात विचार आला, अशी नाही झोप लागायची तर त्याला काय करावं. तिनं ती उरलेली पाटी होती ना मोकळी, तिनं पाटी तोंडावर घेतली. काय गाढ झोप लागली होती तिला. आपण तसे माणसे, आपण हे इच्छेत इतकं गुंतलोय. आजामेला पजामेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसं झालं. आपल्या सगळ्यांची परंपरा तशीच झाली. आपल्याकडे कोणी सुद्धा शिल्लक नाही. उगा आपल्या बंगल्यावर नाव टाकायचं मात्र तिथं छाया, आणि घरात फक्त छाया, ती बी अशी हेक नाही छाया. काय नुसतं नाव टाकून नाही चालत. लक्ष्मी गंगा सागर नाही, नावापेक्षा आचरणाला नाही महत्वाचं. श्रीमंत नाव असून चालत नाही, ते ते उपयोगाचं नाही. ते धनवान असून ना चालत नाही. त्याला पुरावा आहे का? तुम्ही कोण आहात हे मूळ स्वरूपाला तुम्ही जीव आहात आणि तुम्ही त्या मूळ स्वरूपाला विसरले आणि तुम्ही कुठेतरी बाहेर चालले. त्याच्यापेक्षा एक करायचं, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत मृग जळ वत जाईल दया. तुम्ही पाहिलं असेल कधी कधी कापड दुकानाच्या बाहेर दोन तीन बाया उभा असतात बघा. नाही तुम्ही साड्या घ्यायला गेलं बघितलं असेल त्या ड्रेस घ्यायला गेलं, त्या बाया अशा उभा असतात ना दोन तीन, ते नाही का पुतळे, त्याला टॅक्स म्हणते, ते असं उभा राहतात ना ते असे. कंचाही गडी असू दे बघ कसलाही, ते जर कधी घ्यायला गेले ते असं दोन मिनिटं त्या बाईकडे पाहत असं पाहत का नाही? लई कठीण. आम्ही त्या दिवशी बसत्याला गेलो आणि ती असंच काका पाहायचे असं. मी त्याच्या बायकोला म्हणलं मावशी बघा ना काका असे पाहते. ती बाई मागून गेली, तिने खालीवर हात ठेवला, चला म्हणली प्लॅस्टिकची ती. प्लॅस्टिकची का होईना पण दोन मिनिटं उभा करते का नाही अशी? ते म्हणून मला कळलंच नाही प्लॅस्टिकची. विषयाचं समसुख, रेगडाची भावली, आबराची सावली. आई ऐका बरं का, रामाचा पाय दगडाला लागला. कुणाला? त्या दगडातून कोण निघालतो? अहिल्या. ऐका बरं का, आता ऐका, त्याच रस्त्यानं जाताना लक्ष्मण आणि राम रस्त्यानं चालले आणि नेमका असा प्रॉब्लेम झाला, ज्या रस्त्यानं चालले त्या रस्त्यानं लक्ष्मणाला रामाने सांगितलं, लक्ष्मणा थांबले. थांबल्या थांबल्या लक्ष्मणाची बुद्धी बदलली, लक्ष्मणाचे विचार बदलले. लक्ष्मण म्हणला, माझ्या भावाला काय कळतं का, पाच सहा महिने झालं मी यांच्यासोबत आहे, मला पाच सहा महिने एकदाही म्हणलं नाही जीव. ते दोघं पती पत्नी, माझा विचार केला का, माझी बायको घरी सोडून आलो मी. असं लक्ष्मणाची बुद्धी बदलली, पण जागेवर उभं राहिल्यामुळं. राम म्हणले लक्ष्मणाला माती उचलून घे हातात, मग तर बुद्धीच बदलली. लक्ष्मणाची इतकी बुद्धी बदलली का लक्ष्मणाला वाटायला मागं जावा.
राम म्हणले लक्ष्मणला, ए लक्ष्मणा ती माती टाकून दे आणि आंघोळ करून ये. ते गेले सरोवरात आंघोळ केली, परत आले. लक्ष्मण परत देव झाला. माझा भाऊ राम आहे, तो देव आहे, असं परत बुद्धीत भरलं. लक्ष्मणानं रामाला विचारलं, दादा माती घेतली, उभा राहिलं तेव्हा माझी बुद्ध बुद्धी बदलली, आणि इथं आता आंघोळ केल्यावर बुद्धी चांगली आली का? ते म्हणजे तुला अक्कल आहे का? इथे दोन्ही सख्या भावाचे भांडणं झाले होते, सुंदर आणि उपसुंदर नावाचे. ते एका बाईवरून भांडणं झाले आणि त्या दोघांचं रक्त इथं सांडलं होतं, त्याच्यामुळं तुझा मातीला स्पर्श झाला आणि तुझ्या बुद्धीत तो दोष आला. मग कुणाच्याही घरी गेलं की बसाय टाकल्याशिवाय बसायचं नाही. आई ती बाई म्हणे तसंच बसा, तिला म्हणायचं नको नको, कारण कोणत्याही घरी गेलं का बसल्या बसायला टाकल्याशिवाय बसायचं नाही, नाही त्या मातीचा दोष आपल्याला लागतो. म्हणून आतराय टाकलं तरच बसायचं, नाही तर बसायचंच नाही. आणि जवळजवळ शेजारीने आपल्या घरी कधी येऊ द्यायची नाही. आणि आली एका दिवशी तरी तरी ओटी भरून वाट लावायची. तिला म्हणायचं भाऊ तू येऊ नको बाई, कारण शेजारी जर आपल्या घरी दहा वेळेस आली का आपली सून दहा पाच दिवसात वेगळं राहते. शेजारी तर लई मोठा खटका, म्हणून तिला साडी दे एकदा, पण तिला म्हणायचं नको नको नको, तू माझ्या घरी येऊ नको. नसेल तर तुम्हाला पुरावा सांगतो. मंत्र्याला बरं का, मंत्र्याला राणी कोण आहे? कैकई. राणी कोण? कैकई. मंत्रा कोण आहे? दासी. कैकईची बुद्धी कुणामुळे बदलली? दासीमुळे. परत उत्तर आहे का? महाराजांच्या काळात पण सोयरा राणी साहेबाला एक सुंदरी नावाची त्यांच्या माहेरची दासी आहे, तिच्या बुद्धीमुळेच हे सगळं घडलंय. एक आनाजी पंत माहित असेल तुम्हाला, त्यांच्यामुळं खरं सोयराई साहेबांमध्ये बुद्धी बदलली. मग मला तुम्हाला सांगायचं काय कळलं का? संगतीमध्ये सुद्धा ढेकणाच्या संगतीने हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू द्यायचा. संगत चांगल्याची ठेवायची, चांगल्याच्या संगतीत तुमचं फळही चांगले. संगत जर दुर्जनाची भेटली तर दुःख येतं. तुकाराम महाराजांचं जीवन आहे, त्याला तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये हे सज्जनाची संगत कोणती होती? उत्तर आहे का? मी माझ्या जीवनामध्ये लावणी हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता कटिकर समचरण साजिरा, राहिला भिवरे तरी उभा, खुंटले सायास अनेक या जीवा, पण मा धरिले केशवा. मग माझ्या इथं हात ठेवला आणि माझं जीवनच प्रसन्न झालं. हे तुकोबारायचा अनुभव आहे. विठाला विठाला विठाला. म्हणून आपल्या घरामध्ये समाधान आणि सुख लाभण्यासाठी हे कीर्तन असतात. कीर्तन हे तुमच्यासाठी बरं का, का गेलेल्या माणसासाठी नाही, कोण कोणासाठी?
इथं जी जिवंत माणसं आहेत त्यांना एखादा तरी अनुभव यावा मन कीर्तन आहे. एकच मिनिटात आवडतो, मला लांब जायचंय. अकरा ते एक होतं, ते आता बारा ते दोन झाले, एक तासभर लेट होतंय, त्याला काय होत नाही. आणि पहा इथं एक करायचं, तुमच्या आमच्या जीवनामध्ये ही कीर्तन तुमच्यात रुजावं, तुम्हाला याच्यातला काहीतरी अनुभव यावा म्हणून कीर्तन आहे. आमच्या कीर्तनात एकानं सांगितलं होतं, माणसानं कीर्तनातून काहीतरी न्यात जावा, एकानं साऊंडच न्याला. ते म्हणला साऊंड कुठं नेला? ते म्हणलं महाराज म्हणले काहीतरी कीर्तनातून न्या साऊंड. अरे एक तरी ववी अनुभवावे, काहीतरी घेऊन जायचं. ज्ञानोबारायांचं जीवन अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
विषयाचे समसुख दगडाची बाहुली, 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 विषयाचे समसुख दगडाची बाहुली.
विषयाचे समसुख बिगडाची बाहुली, अबराची सावली जाई धरया. आबाळाचा डोंगर एवढा मोठा ढग आला आणि लई भरून आला. माणूस काय म्हणते माहिती, आता आपलं घर जवळ करा, पण ढग जाईन का नाही? तसं हा कोरोनाचा सात आठ महिन्यात काय आलाय, ढगच आलाय ना. आता थोडं थोडं मोकळं झालं, पहिल्या काळात कडक होतं. तुम्हाला सांगतो, आता तुमच्या दुःखाचा डोंगर आहे, पण कधीतरी तो शीतळ. मग तुम्ही पाहिलं गायकवाड गायकवाड कुटुंबामध्ये गेल्या वर्षी दुःख होतं, ते थोडं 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 वर्षभरात कमी होत आलं. आता श्राद्ध झालं, आता सगळे महिने इथंच केलेत ना, इथंच केलं ना महिन्यात जेवण. मग इथं केल्यामुळं ते श्राद्ध इथं आलं. ते आता आमच्या गावातल्या सगळ्या वारकऱ्यांना गुरुजी तुम्हीच पाया पडले माझ्या. विठाला विठाला. मला इथं काय प्रॉब्लेम झाला माहिती, माझे सगळे मोठे माणसं आहेत, पण माझे पाच सात जण गुरुजी आहेत मला इथं. अगोदर सर आहेत, सर आहेत आणि सगळेच सर आहेत इथं. पण काय ह्या सरांमुळं माझं जीवन बदललं. मी सगळ्यात मागं बसणारा विद्यार्थी मागच्या बाकड्यावर, लई कुठाला माझं म्हणजे लय वाईट काम. मला त्या दिवशी करण सरांचा फोन आला, आपले मुख्याध्यापक आहेत त्यांचा. माझं कीर्तन टीव्हीला ऐकलं, ते म्हणले लय बरं वाटलं, म्हणले तुला कीर्तन ऐकलं टीव्हीला. आमच्या मंडळीला म्हणलं मला गुरुजींचा फोन आलाय. ते म्हणले का बसा गप्पा मारत्या. गुरुजीन तुम्हाला काय फोन करीन नसेल तर तुम्हाला उदाहरण देतो. तुमचे ते पैलवान आहेत सगळ्यात मोठे गाजलेले, काय नाव त्यांचं? हा, बिट्टू भाऊ पैलवान. त्यांना मला एक दिवस फोन केला, म्हणजे तो कीर्तन चालू आहे टीव्हीला मानस तुमचं म्हणले. आता मी एवढं मोठं नाही, आणि मी सांगितलं म्हणले आमच्या मंडळीला, अरे महाराज आपल्या गावाच्या शेजारचे, ते मला ना म्हणायले, म्हणले तुमचं त्यांचं काय संबंध आहे, ते टीव्हीला आहे तुम्ही काही म्हणतो असं. याचं उत्तर कळलं का? मी इथं शिकलो, मागच्या बाकड्यावर राहायचो, फक्त गवळणी अभंग याचा छंद होता मला, पण आमचं भाग्य किंवा आमचं मला परंपरा असं हे जमलं, याची फक्त दिशा बदलण्याचं काम, बदलण्याचं काम. काहीतरी कुळाचे पुन्हा सण सगळ्यांचे आशीर्वाद असतील. आणि आमचे सरपंच साहेब मामा आले तिथे मागं बसले, आमच्या जीवनाची वाटचाल बदलायचं काम त्यांना केलं. आणि कुणीतरी कोणावर उपकार केल्याशिवाय माणसाची वाटचाल बदलत नाही ना. तुम्ही बघा, कोणाचा उपकारच नसेल तर काय करणार नाही. मामा कोणाला म्हणा, शकुनी मामाच होता आणि शेला नाही, पण फरक आता ऐका बरं का, शंभूराजाला सखा मामा नव्हता, पण हंबीरराव मोहिते नावाचा मामा सावत्र सोयराबानी साहेबाचा भाऊ आणि शंभूराजावर प्रेम करायचं. ऐका बरं का, सगळे मंत्री विरोधात गेले, पण मामा पाठीमागे उभा राहिला, कामच झालं. मामा लय महत्वाचं, पण कोणता मामा याला किंमत आहे. आणि तुमच्या आमच्या जीवनात नेमकं काय घडतं माहिती आहे का, माणसं दिशा बदलत नाहीत. आजही सगळ्या माझ्या माता पित्यांना विनंती करतो, आपले एक दिवस असंच होणार आहे, फोटो फोटोला हार, आपली राख आणि जायचं निघून. काय शिल्लक आहे? आपलं गोड जेवण केलं कोणी तर करीन, नाही तर ते काही खरं नाही. आता पुढं बहिणीचे गोड जेवण खरं नाही, कारण पुढं काय एवढं एकत्र जमतील याची गॅरंटी नाही. इथून पुढं थोडं सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो म्हणून चिंतन करायचं नाही. माळ माळकरी तर सगळ्या माझ्या आई माळकरी असतील तुमच्या गावच्या सगळ्या, काही नसतील पाहुणे आलेले असतील त्यांनाही माळा घाला, नसतील घालायचं तर खाऊन पिऊन घ्या दोन तीन महिन्यात.
पुन्हा घाला मग आता कोरोना गेल्यावर लई लोक अवघड होता काय लोक. आणि पाप आहे माणूस, खाऊ नये माणसाने, हे चांगलं नाही. बरं आता खात्यात लोक त्याला काय करणार, खाणारही मरणार आहे, नाही खाणारही मरणार आहे, पण खाताना लोकांचं पाप कर्म करू नये, हे चांगलं नसतं. एक मागणं मागतो सगळ्यांना, इथून पुढची दिशा बदलली पाहिजे. एका बाईला वजन वाढलं होतं, वजन एकशे पाच किलो वजन झालं होतं तिचं. ती डॉक्टरकडे गेली, डॉक्टरला म्हणले डॉक्टर साहेब माझं वजन कमी करा, औषध द्या. डॉक्टर म्हणलं तुम्ही किती जेवत आहात? म्हणले वीस चपात्या खाते. डॉक्टर म्हणलं मावशी वजन कमी करा, औषध नाही जा. अहो ती म्हणली एवढे लांबून आले काहीतरी औषध द्या ना. ते डॉक्टर म्हणलं मग तुम्ही दहा चपात्या खात जा, तुमचं वजन कमी होईल. <laughs> ती म्हणली जेवायच्या अगोदर खाऊ का नंतर खाऊ एवढ्या? आता जेवणाच्या नंतर खाल्यावर कसं होईल? सासूला सुनाला सांगितलं, सुनबाई मी जरा कीर्तनाला चालले, गावात कार्यक्रम आहे गायकवाड पाहुण्यांचा आणि खडके महाराजचं कीर्तन आहे, मी कीर्तनाला चालले, मांजर येईन दूध पिईन ध्यान ठेवीन. ती पोरगी लई हुशार होती, तिनं काठी घेऊनच बसली दारात. तिच्या देखत कुत्री आली, दूध पिऊन गेली. आणि सासू घरी गेले म्हणजे सुनबाई दूध कोणी पिलं का? ती म्हणजे पिली माय कुत्री. ते म्हणजे तुला सांगितलं होतं. ते म्हणजे तुम्ही मांजरीच म्हणला, कुत्रीचं का म्हणला? एक सांगितलं आणि एक नाही सांगितलं, अर्थ आहे का त्याला? नसेल तर शेवटचं सांगतो. तुम्ही सगळे शेतकरी आपण, ते रुमणं असते ना अवतार, ते रुमणं, हा हा त्याला कोणतं रुमणं म्हणते असतं ना, ते गडी काही सरळ उभा राहत अजिबात नाही, त्याला कसंही उभा करा, अवताला असला तर सरळ आहे. सहज सांगतोय का? एका शेतकऱ्याला एका पंडितानं सांगितलं काही जरी झालं तरी मला कोणताही प्रश्न विचारला की मी त्याचं अचूक अचूक उत्तर देणार. ते पंडिताला शेतकरी म्हणलं तुला अचूक उत्तर देता येते म्हणलं मी तुला उत्तर प्रश्न विचारतो. त्यानं रोमना हातात घेतलं आणि सांगितलं, म्हणला सांग तुला ही कुठं लागल? ते म्हणला मी जर डोक्यात म्हणलं तर तू पाठीवर हाणशील आणि मी पाठीवर म्हणलं तर तू पोटात हाणशील. याचं उत्तर आहे पंडितांना सुद्धा शेतकरी माणूस भारी पडतो. नसन कळत तर शेवटचं उदाहरण आहे. एकानं अशी वाळू घेतली आणि सांग म्हणला ही वाळू किती? ते पंडित म्हणलं सांगतो मोजून. ते म्हणलं मोजून नाही, न मोजता सांग. ते म्हणलं नाही नस न मोजता सांगता येत. ते म्हणलं मग एक कर, तू पंडित नाही म्हण, माझ्या पाया पड, मग मी तुला सांगतो. ते पाया पडलं पंडित मोठं ज्ञानी, आणि ह्याला विचारलं तू सांग किती ती वाळू. ते म्हणलं मूठ भरेल किती रे? चांगल्या पंडितांना सुद्धा काम करायचं का? लई मोठं काम आहे, लई लागत नाही त्याला काही दुसरं. नसेल तर शेवटचा मुद्दा कीर्तन समाप्त. आई तुमच्याकडे ते लक्ष्मी असतात का? नाही तुमच्याकडं नाही? त्या गौराया आता कुठे आहेत माझ्या आई? ती डब्यात संकट ठेवून दिल्यात खोक्यात बिचारी एकट्याच. त्यांचे ते लोखंडाचे हातपाय कुठे आहेत माय? आता वर्ष तेव्हा तिथं दिसते वर.
घरावाले म्हणतील देव अंग लावाय आलं का काय, उद्या ती हात पाय बाजूला. त्या हातापायची किंमत कमाय लक्ष्मीच टायमाला. आता सांगा माझी आई, तुम्ही चार दिवस स्वयंपाक केला आणि त्यांना असं घास भरीला, खाल्ला का त्या लक्ष्मीनं? बरं तिनं जर तोंड वाचलं तर, तिनं तोंड वाचलं, ती म्हणली ओम भट स्वाहा, जीव घालणारी जगल का? मग त्याच्यापेक्षा एक करा, इथून पुढे लक्ष्मीच्या मध्ये अंतर ठेवायचं. त्याच्या पुढे एक असते दोघ जण, काय नाव त्याचं बरोबर पिलवण, त्याचं तर लय हाल, त्याच्या मुंडक्यात लाकूड घाली त्या खालून वरून टोपी अडकी द्या. याच्यापेक्षा माझ्या आई माफ करा मला, त्या लक्ष्मीच्या मध्ये अंतर ठेवत जा, आपली सासू मध्ये बसवीत जा, मग तरी दोन तीन दिवस पूजी जा आणि चौथ्या दिवशी उचलायची. अहो खरंच आदिशक्ती आहे. आपली सासू आहे, आपलं सासरी आहे, आपलं घरदार आहे, संपत्ती आहे, धन ही त्यांच्या आशीर्वादानं मिळती. तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये स्वतःची पत्नी भांडत होती असा भ्रम होता, पण त्यांच्या पायातला काटा काढाय कोण आलं? देव. ज्ञानोबाराय शेवटच्या चरणात सांगतात ना,
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले.
वा धन्यवाद. पाच मिनिटात कीर्तन सेवा समाप्त करणार. एखादी चाल होईल मध्ये वारकरी सगळे आले. तुम्ही पाहिलं का तुमच्या गावात सप्ताह झाला?